आणि पतिव्रतेची गोष्ट सांगतो, आणि पतिव्रतेची गोष्ट सांगतो, ऐकावी छान, ऐकावी छान. आणि दोघी बहिणीमध्ये धाकटी, आणि दोघी बहिणीमध्ये धाकटी होती बाळ लहान. शांडिल्य आणि सुमित्रा अशा दोघी जणी बहिणी होत्या. थोरल्या बहिणीचं लग्न झालेलं होतं आणि धाकट्या बहिणीचं लग्न व्हायचं होतं. थोरल्या बहिणीला होता नवरा, थोरल्या बहिणीला होता नवरा, सेवा केली तिनं, सेवा केली तिनं. आणि जळते घरावर तिनं भिजविले, जळते घरावर तिनं भिजविले, आरती ओवाळून. एकाएकी बावटळ होऊन त्यांच्या घराला आग लागलेली आहे. थोरल्या बहिणीची पतीवर भक्ती असल्या कारणानं तिनं आरती ओवाळीने आपलं घर निम्म विझवलं आणि धाकटीचं जळून गेलं. आणि त्या दोघीमध्ये भांडण लागलेलं आहे. धाकटी म्हणते, माझं कसं काय पेटलं आणि तुझं कसं काय राहिलं, असं दोघींचं भांडण लागलेलं आहे. धाकटीचे व गेले जळून, झाली तिची हान. धाकटीचे व गेले जळून, झाली तिची हान. आणि म्हणे अक्का तुझे कसे राहिले, म्हणे अक्का तुझे कसे राहिले, सांग मला खूण. थोरली बहीण म्हणे जावे तू अंबिकेला शरण. थोरली बहीण म्हणे जावे तू अंबिकेला शरण. आणि सूर्य उगवता भेटेल तोच, सूर्य उगवता भेटेल तोच नवरा घेता करून. थोरल्या बहिणीने काय सांगितलंय? अंबिकेला शरण जा आणि पहिल्यांदा जो भेटेल सूर्य उगवल्यानंतर त्यालाच नवरा करून घ्यायचं. त्याप्रमाणे धाकट्या बहिणीने काय केलंय? स्नान करून निघाले अंबिकेला, स्नान करून निघाले अंबिकेला. एक पांगळा होता वाटेला. पहिल्यांदा तिला एक पांगळा महारोगी भेटला. एक पांगळा होता वाटेला. खंड पडली होती अंगाला, खंड पडली होती अंगाला, त्याच्या अंगाचा वास सुटला, मुलगीच्या पडला दृष्टीला, मुलगीच्या पडला दृष्टीला. आणि आम्ही केले दिसला नवरा धरले त्याच्या चरणाला आणि धरले त्याच्या चरणाला.
आणि दोघी बहिणी मध्ये धाकटी होती बाई लहाने. रे राम रे जी रे जी, रे राम रे जी रे जी, रे जी, रे जी.
थोरल्या बहिणी सांगितल्याप्रमाणे त्यानं काय केलंय? त्या पांगळ्याला नवरा मांडलेला आहे आणि पाठीवर घेऊन घरला चाललेला आहे. आणि पाठीवर घेऊन नवऱ्याशी घराकडे गेली, घराकडे गेली. आणि स्नान घालून करी तसे पूजा, स्नान घालून करी तसे पूजा, भक्ती भाव धरली.
रे राम रे जी रे जी, रे राम रे जी रे जी, रे जी, रे जी.
पती सेवेमध्ये सदा निमग्न, दया शांती दिली, दया शांती दिली. आणि 12 वर्षे तिने सेवा केली, 12 वर्षे तिने सेवा केली, अशी माया कसली.
रे राम रे जी रे जी, रे राम रे जी रे जी, रे जी, रे जी.
आणि एके दिवशी तेव्हा पांगळा बायकोशी बोली, बायकोशी बोली, आणि गावामध्ये मला घेऊन चला, गावामध्ये मला घेऊन चल,
अशी आज्ञा केली. रे राम रे जी रे जी, रे राम रे जी रे जी, रे जी, रे जी.
पतिव्रतेने घेतले पाठीशी, गावामध्ये चालली, गावामध्ये चालली. आणि चार विशीला फिरून या, चार विशीला फिरून या, ती घराकडे गेली.
रे राम रे जी रे जी, राम रे जी रे जी, रे जी, रे जी.
कवा तिनं होती वाटेला, कवा तिनं होती वाटेला, पांगळ्याच्या पडली दृष्टीला, पांगळ्याच्या पडली दृष्टीला. एक वेळा असा विषय गेला, एक वेळा असा विषय गेला, मनामध्ये म्हणू लागला, पतिव्रता गेली घरला, पांगळा रुसून बसला, पांगळा रुसून बसला. आणि काय अन्याय झाला स्वामी सांगा मला खुण, आणि सांगा मला खुण.
आणि दोघी बहिणी मध्ये धाकटी होती बाई लहाने. रे राम रे जी रे जी, रे राम रे जी रे जी, रे जी, रे जी.
पांगळा रुसला, घरात गेल्यानंतर जेवणा झाला
बर, काय मागतोय असा जेवण?
पतिव्रता कोड्यात पडलेले आहे.
बर बर.
तेव्हा पांगाळा बोलू लागला आपल्या कांतेशी, आपल्या कांतेशी, आणि माझ्या पलंगाशी आण कळवातीनं, माझ्या पलंगाशी आण कळवातीनं, इच्छा पूर्ण खासी.
गिर राम रे गिरली, गिर राम रे गिरली, हे
पतिव्रतेला चिंता पडली, करू गत कैसी, करू गत कैसी, आणि आणून देतो स्वामी तुम्हाला, आणून देतो स्वामी तुम्हाला, उठा भोजनाची.
गिर राम रे गिरली, गिर राम रे गिरली, हे
कळवातनीची सेवा करती पतिव्रता खासी. आणि काय केले पतिव्रते? त्या कळवातनीच्या अंगणात जायचं, सडा सारवण करायचं, रांगोळी घालायची, असा नित्य नेम ठेवला आणि परत यायचं. कळवातनी पाळत ठेवलेलं आहे आपल्या अंगणात, असं कोण करते म्हणून. आणि एक वेळ त्याला ती दिसली त्यांना ती. त्यावेळी तिने विचारलं, असं करायचं कारण काय? त्यावेळी सांगितलं, कळवातनीची सेवा करते पतिव्रता खासी, आणि काय कारण सेवा करसी, काय कारण सेवा करसी,
सांग बाई मजसी. गिर राम रे गिरली, गिर राम रे गिरली, हे
माझ्या नवऱ्याने तुम्हा मागितले भोगण्याची, माझ्या नवऱ्याने तुम्हा मागितले भोगण्याची. आणि पतिव्रतेला दिले वचन, पतिव्रतेला दिले वचन, आणावे पतीला घराची.
गिर राम रे गिरली, गिर राम रे गिरली, हे
पाटीत घाली नवऱ्याची, पाटीत म्हणजे भुट्टी, पाटीत घाली नवऱ्याची, घेऊन चालली कळवातनी पाशी. अमावास्या काळोख्या दिवशी, अमावास्या काळोख्या दिवशी ऋषी गेला होता सुळाशी. आणि मांडव्य नावाचा ऋषी सुळाला गेलेला होता. जरा ऋषी गेला होता सुळाशी, धक्का लागला पाठीचा त्याची, धक्का लागला पाठीचा त्याची. आणि सुळ टोचला तेव्हा ऋषीला शाप दिला त्यानं, आणि शाप दिला त्यानं.
आणि दोघी बहिणी मध्ये धाकटी होती बाळ लहान. गिर राम रे गिरली, गिर राम रे गिरली, हे.
सुळ टोचला तेव्हा ऋषीला राग आला, राग फार आला. आणि सूर्य उगवता नवरा मरेल, सूर्य उगवता नवरा मरेल.
रांडपण तुझं आहे, वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
खोटा व्हायचा नाही शाप व चिंता पडली तिथला, चिंता पडली तिथला. आणि पंचारती घेऊन ओवाळू, पंचारती घेऊन ओवाळू
लागली सूर्याला, वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
उदय झाल्यावर नवरा मरेल, विधवा पण मजला, विधवा पण मजला. आणि 7 दिवस सूर्य नारायण, 7 दिवस सूर्य नारायण
उभा तिने केला, वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
पडेल काळोख रात्र अंधार, देव घाबरला, देव घाबरला. आणि ब्रह्मा विष्णू महेश देव, ब्रह्मा विष्णू महेश देव
शरण गेले तिथं वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
देव कुंबाई सूर्याला, देव कुंबाई सूर्याला, सुवर्णाचा पती देईन तुला, सुवर्णाचा पती देईन तुला. पतिव्रतेनं हुकुम केला, पतिव्रतेनं हुकुम केला. उगवून नारायण आला, नवऱ्याचा प्राण तेव्हा गेला. शाप खरा जागा झाला. एकच रात्र विधवापण केला, एकच रात्र विधवापण केला. आणि नवरा उठवून दिला देवानं मोठ्या आनंदानं, आणि मोठ्या आनंदानं.
आणि दोघी बहिणी मध्ये धाकटी होती बाळ लहाने. वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
आणि पतिव्रतेशी एकच तास विधवा पण आला, विधवा पण आला. आणि पार्वतीने हो दिले वाटून, पार्वतीने हो दिले वाटून
सर्व बायकाला. वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
4 दिवस झाले विटाळशी बसती बाजूला, बसती बाजूला. आणि तेव्हा बाईला कुंकू नसतं, तेव्हा बाईला कुंकू नसतं.
उमजा म्हणाला, वीर राम रे गिरणी, वीर राम रे गिरणी.
चंद्राप्रमाणे दिला पतिव्रतेला, पतिव्रतेला आणि कळवातरीची भेट घेऊन, कळवातरीची भेट घेऊन
घराकडे नेला आहे. वीर राम रे गिरवली, वीर राम रे गिरवली.
धन्य धन्य माऊली ग बाई, धन्य धन्य माऊली ग बाई, तुझी भीती मला गहाई, तुझी भीती मला गहाई. काय करेल तुझ्या पुढे काही, काय करेल तुझ्या पुढे काही, मार्तंड गुरुच्या ग पायी, कर जोडून उभा मिठाई, कर जोडून उभा मिठाई. आणि डबरे भाळवणे गाव येळावे पतिव्रता छान, आणि पतिव्रता छान. आणि दास बाबूराव म्हणे शाहीरा.
वीर राम रे गिरवेली, वीर राम रे गिरवेली.